रविवारी जास्त.
ठीक आहे. सो हाय दादा, हाय कर ना, व्हिडिओ चालू आहे.
हाय कर, हाय कर.
हाय. तर मित्रांनो, माहिती आहे का आपल्या दुकानामध्ये कोण आलेलं आहे? The famous actor, कलाकार. तसे <laughs> दादा, असं करा तुमचा.
Vajya gadag.
Vajya gadag.
अच्छा, Vajya gadag.
हा, हे आलेले आहे.
आणि हा, तुम्ही तर बघितलं आहे, तर नेहमी त्यांचे व्हिडिओ बघत असतील तुम्ही आणि खूप फेमस आहेत आपल्या आदिवासी कलाकारामध्ये. हा पहिला असा व्यक्ती आहे ज्याने म्हणजे थोडेशा वेळामध्ये नाही का, थोड्याशा वेळामध्ये आज जास्त पॉप्युलरिटी मिळवलेली आहे, तेच Vajya gadag दादा.
बरोबर.
सो आपल्या दुकानात आलेले. So thank you so much आपल्याकडे आले. थोडंसं काम होतं रे मोबाईलचं, त्याच्यामुळे झालं थोडंसं काम नॉर्मली मस्त होतं, झालं दिलं करून. आणि आज आपल्या दुकानात आले म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. तर कसा वाटला व्हिडिओ आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. तर दादा, तू काय सांगणार आहेस आपल्या तुमच्या प्रेक्षकांसाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी काय सांगणार आहेस?
हा, प्रेक्षकांसाठी तर मी एक साध्या भागातून एक म्हणजे पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे असं.
हा, बरोबर.
आणि मी एक कलाकार भागातून असं का लोकांना एक आनंद, उल्हास, काहीतरी आवड आणि
हा.
आवड.
कोणत्याही कार्यात एक हौस आणण्याच्या कार्य करण्याचा कार्य करतो. आणि
हा
बरोबर.
आपल्यासारखे जे कलाकार आहेत नवीन नवीन, त्यांना पुढे जाण्यासाठी ॲक्शन, ॲक्टिव्हिटी, काही कोरिओग्राफी, काही गाण्याचा भाग, डान्सचा भाग थोडा दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे.
हा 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 ना. बरोबर. एक प्रयत्न करतायत आणि छान वाटतं तुमच्यामध्ये.
बरोबर.
आता नेहमी आम्ही आपण बघतोय व्हिडिओ, एवढं सांगतो ना, एवढं एंटरटेन असताना तुम्ही म्हणजे कोणी जसं बघत नाही जास्त करून की तुम्हाला जास्त करून बघतात की तुम्हाला बघण्यासाठी पब्लिक येते आज.
हो हो. हो हो हो. हो.
So thank you so much वाजिदा, तुम्ही आज आपल्या दुकानात आले त्याच्याबद्दल मनापासून आभार आणि असंच पुढे जात राहा, आम्ही पण आहे तुमच्यासोबत.
हो हो.
आणि <laughs> thank you.
हा, चालेल.
तर भेटूया इथंच, व्हिडिओ तुमचा आपण एंड करूया वाजेदाच्या सोबत आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय.